आनंदाची बातमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या 12 गड-किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे. यामध्ये महाराष्ट्रातील 11 किल्ले रायगड, राजगड, प्रतापगड, पन्हाळा, शिवनेरी, लोहगड, साल्हेर, सिंधुदुर्ग, विजयदुर्ग, सुवर्णदुर्ग आणि खांदेरी तसंच तामिळनाडूतील एक जिंजी या किल्ल्यांचा समावेश आहे. फ्रान्सची राजधानी पॅरिसमध्ये जागतिक वारसा समितीचं 47वं अधिवेशन युनेस्कोच्या मुख्यालयात सुरू आहे. याच अधिवेशनात महाराष्ट्राच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा खोवला गेलेला आहे. याआधी महाराष्ट्रात एकूण 5 जागतिक वारसा स्थळं घोषित करण्यात आली होती. यात अजिंठा लेणी, वेरूळ लेणी, मुंबईतील Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनस आणि पश्चिम घाट यांचा समावेश आहे. आता शिवाजी महाराजांच्या 12 गडकिल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे.
सर, 12 किल्ले आपले युनेस्कोच्या 12 किल्ले युनेस्कोच्या यादीत आलेले आहेत. त्यासोबत अशी माहिती मिळते की राज्याने केंद्राला सुद्धा एक पत्र लिहिलंय, ज्यात केंद्राच्या हद्दीत जे अखत्यारीत जे किल्ले, गड किल्ले, त्याच्या संवर्धनासाठी ते राज्य सरकारकडे आणि पुरातत्व विभागाकडे
या दोन गोष्टींचा आपापसात संबंध नाही आहे. हे 12 किल्ले हे आपल्या युनेस्कोने हेरिटेज साईट म्हणून, वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून त्या ठिकाणी निवडलेले आहेत. बाकी आम्ही ही विनंती केलेली आहे की अनेक किल्ले असे आहेत की ज्याचं संवर्धन करणं गरजेचं आहे आणि केंद्रीय पुरातत्व विभागाच्या अखत्यारीत त्या किल्ल्यांच्या संवर्धनाला वेळ लागतो. त्यांच्या प्रोसेसेस फार कंबरसम आहेत आणि त्या काही चूक आहेत असं मी म्हणत नाही, पण देशभरामध्ये त्या सगळ्या प्रोसेसेस वेगवेगळ्या ठिकाणी करताना उशीर होतो. आणि म्हणून आम्ही अशी विनंती केली आहे की यातले काही किल्ले हे जर त्यांनी राज्य पुरातत्व विभागाला केले तर केंद्रीय पुरातत्व विभागाच्या गाईडलाईन्स प्रमाणेच आणि त्यांच्याच कायद्याच्या अधीन राहून आम्ही राज्यामध्ये वेगाने त्या गड किल्ल्यांचा विकास करू. आज जसं आपण आता रायगडाचं काम चांगल्या प्रकारे करतोय, शिवनेरीचं काम त्या ठिकाणी झालंय, इतरही किल्ल्यांचं काम आपल्याला करायचं आहे. आपल्याकडे हो प्रतापगडचं पण चालू आहे. आपल्याकडे या किल्ल्यांकरता निधीची कमतरता नाही आहे. प्रॉब्लेम हा आहे की केंद्रीय पुरातत्व विभागाच्या ज्या सगळ्या कंडिशन्स आहेत त्यातल्या प्रत्येक अप्रुव्हलला वेळ लागतो. एक दगड लावायचा असेल तर त्यांचा नियम आहे की शिवकालीन किल्ल्याला जो दगड होता तोच दगड तिथे लागला पाहिजे, त्याच शेपमध्ये लागला पाहिजे आणि त्याचा कुठला तरी पुरावा असला पाहिजे. हे सगळं तयार करून त्यांच्याकडे न्यावं लागतं. मग त्यांची एक्सपर्ट टीम त्याला मान्यता देते, याला वेळ लागतो. हेच त्याच एक्सपर्ट्स, तसेच एक्सपर्ट्स आपल्याकडे राज्य पुरातत्व विभागात आहे, त्यामुळे त्याच कायद्यानुसार आम्हाला काम करायची परवानगी दिली तर आम्ही वेगाने ते करू शकू असा आमचा प्रयत्न आहे.
सर, या.